व्हिडिओच्या अपडेटसाठी Swad Avishkar चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, कारण हे टोटली फ्री आहे.
हाय फ्रेंड्स, कशा आहात? मस्त ना? मस्तच राहा. तर फ्रेंड्स, मकर संक्रांत हा सर्व स्त्रियांचा आवडीचा आणि लाडका सण. या सणाच्या दिवशी tilache padarth केले जातात. विशेष करून तिळाच्या वड्या केल्या जातात. कुणाला तिळाच्या मऊसूत वड्या आवडतात, कुणाला कडक वड्या आवडतात. यापैकी आपण tilachi malai chikki पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. यासाठी मी या ठिकाणी तीळ घेतलेले आहेत 1 कप. राधिका गोपी तीळ असे पिंक पाकिटामधील देशी तीळ मी घेतलेले आहेत. हे तीळ मी आवर्जून दाखवत आहे कारण की अतिशय स्वच्छ आणि छान असे देशी तीळ मिळतात. असे तर सुट्टे तीळ घेतले ना आपण तर त्याच्यात बरीचशी घाण कचरा वगैरे असतो. तर तीळ आपल्याला मंद गॅसवर भाजून घ्यायचे आहेत, एकसारखे हलवत. तीळ फक्त आपल्याला फुलवून घ्यायचे आहेत, खूप जास्त लालसर भाजायचे नाहीत. तर आता हे तीळ भाजून झालेले आहेत आणि मी काढून घेत आहे. याचे आपल्याला जाडसर भरड करायचे आहे. मी या ठिकाणी पाव कप खवा घेतलेला आहे. हा एकूण 40 ग्रॅम खवा आहे. तुमच्याकडे खवा नसेल तर तुम्ही घरची मलाई देखील घेऊ शकता. अशा वेळी मात्र चिक्की लगेच संपवावी. अशा पद्धतीनं जाडसर तीळ वाटून घेतलेले आहेत. जो मी खवा घेतला होता तो मी थोडंसं तूप टाकून अशा पद्धतीनं परतून घेतलेला आहे. खवा परतून घेतल्यानंतर चिक्की ही जास्त दिवस टिकते. यामध्ये मी 1 कप गूळ टाकून घेतलेला आहे. गूळ आपल्याला फक्त विरघळवून घ्यायचा आहे. करायला सोपी आणि खायला मात्र टेस्टी अशी ही चिक्की आहे. यामध्ये मी वेलची पूड टाकून घेतलेली आहे. जर तुम्ही घरची मलाई किंवा साई वापरत असाल तर ती देखील व्यवस्थित परतून आटवून घ्या. मात्र साई टाकल्यानंतर जास्त दिवस चिक्की ठेवायची नाही, ती लगेच संपवून टाकायची. यामध्ये मी तिळाचा कूट टाकलेला आहे, त्याचप्रमाणे कुटलेले काजू देखील टाकलेले आहेत. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे. मिश्रण लगेचच आपण तूप लावलेल्या ताटामध्ये काढून घेणार आहोत. ताटाला तूप लावलं की मिश्रण ताटाला चिकटत नाही. आता वाटीला देखील मी तूप लावून घेतलेलं आहे. मिश्रण गरम असल्याने वाटीला तूप लावल्यामुळे ते वाटीला चिकटत नाही आणि वाटी न पसरवल्यामुळं हाताला देखील चटका बसत नाही. उलथन्याच्या साहाय्याने मी अशा पद्धतीनं आकार देऊन घेत आहे, पाहू शकता तुम्ही. तर तुम्हाला ज्या पद्धतीनं जाड हवं आहे त्या पद्धतीनं तुम्ही जाड मिश्रण पसरून घ्यायचं आहे. लोणावळ्यामध्ये मी एकदा ही चिक्की खाल्ली होती, सेम टू सेम तशीच चिक्की झालेली आहे. मलाई चिक्की म्हणतात याला.
यालाच मावा चिक्की देखील म्हणता येते. बाहेरची चिक्की खूप महाग मिळते. चिक्की गरम असतानाच आपल्याला त्याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. मी या ठिकाणी पिझ्झा कटरचा वापर केलेला आहे, तुम्ही चाकूचा देखील वापर करू शकता. एकदम सुंदर, एकदम टेस्टी, मऊसूद होतात या वड्या. छान असा मलाईचा फ्लेवर येतो यामध्ये. करायला एकदम सोप्या आहेत.
तर फ्रेंड्स, तीळ हे अतिशय पौष्टिक असतात. तीळ हे वेदनाशामक आणि शक्तिवर्धक असतात. तिळाने हाडे आणि मांसपेशी मजबूत होतात. पण तीळ हे उष्ण असल्याने हिवाळ्यातच खाल्ले पाहिजे. इतर वेळी तुम्ही तीळ कमी प्रमाणात खाऊ शकता. तर रेसिपी आवडली असेल तर प्लीज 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 लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा नवीन रेसिपीसह. तोपर्यंत पाहत राहा आपला खवय्यांचा परिवार स्वादाविष्कार. धन्यवाद.